हॅलो हॅलो, अरे डोन्या भाऊ, अरे मित्र बोलतो तुझा, मोदी भाऊ बोलतो आम्ही.
अरे मोदी भाऊ, जय श्रीराम. मोदी भाऊ, जय श्रीराम. बोला ना, कायच्यासाठी फोन केला होता तुम्ही? बोला बोला बोला.
अरे डोन्या भाऊ, काही नाही, असाच सहज फोन केलो होतो. ते इलेक्शनमध्ये निवडून आलास ना तू, तर त्याच्या शुभेच्छा द्यासाठी फोन केलो होतो. निवडून आल्याबद्दल तुला ट्रक भरून भरून शुभेच्छा. <laughs> माझ्यासारखाच काम आहे तुझाही, पुरा सुकडा सापच करून टाकलास तिकडलाही, नाही का?
धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मोदी भाऊ. आणि मित्र कोणाचा? माझा मित्र मोदी भाऊ आहे ना, कसा असा कसा नाही निवडून येईल? हा.
मग कोणता नारा दिला होतास तिकडे निवडणुकीत? हा, सांग बरं.
कोणता नारा म्हणजे? एकच नारा, एकच नाम, जय श्रीराम जय श्रीराम. <laughs> हा मोदी भाऊ, बोलतो मी पाच मिनिटात. साला हा चांगचुंग फोन करत आहे बरं, दहा वेळा मिस कॉल देऊन झाला झाला. थांब थांब, याच्यासोबत बोलतो. साला चायनीज कुठला. हा बोल बे चांगचुंग, कायले फोन करत आहेस?
上冲上冲错，冲啊唱出错了发发，唱出头发发了一个गोटा मातोडा गेंडा किडे मकोडे खोडे फा है खारू है.
साला चायनू, का म्हणतास बे तू? साला काहीच नाही समजत आहे. कायचा किडे मकोडे न माची गोटाव बे तुझा? नुसता साला गेंडर गांडर खात असशील. कोठायस बे तू? काहीच नाही समजे साला, का खाते ना काय नाही का. डेकोले डेकोले खाया बेटा.
छांग छुंग छुंग खा इल्ली माकोडा नाली त घोडा.
आ का म्हणतास बे? इल्ली माकोडा नालीच घोडा? कुठे घोडा आहे बे तुझा? इल्ली माकोड्या खाया साला बेटा. साला माझ्या मित्राबरोबर बोलत होता, मधातच फोन केला ना साल्यानं. ठेव बे फोन ठेव, मित्रासोबत बोलू दे मला. हा मोदी भाऊ बोला, मोदी भाऊ बोला. हा साला चांगचुंग फोन केला होता का का इल्ली माकोडा नालीचं घोडा म्हणते. बोला बोला बोला.
हा साला चायनीजनं फोन केला होता ना का? नुसता इल्ली माकुडे खातेत बेटे, गेंडर खाया बेटा. कायले मधातच डिस्टर्ब केलं नाही ते. थांब ना आता, त्याचा करतो ना गरम जरा, थांब म्हणा त्याले. साला बरोबर पायता नाही, डोळ्यानं असं मिलमिल मिलमिल पाहते आणि जास्त वानवू राहिला तो, नाही का? थांब म्हणा त्याचा, आपण दोघेही आता करतो ना गरम त्याचा आता.
हो ना मोदी भाऊ, करून करून एका एकाचा गरम करून आता याला चारतोच आता इल्ली माकोडा आणि नाले झोपतो याचा. अरे यार, आता इम्या कायला फोन करत आहे साला भिकारी. इकडे मोदी भाऊसोबत बोलताना हा भिकारी आता फोन करत आहे. हा मोदी भाऊ, थांबा थोडा वेळ, आता या इम्याने फोन केला ना मला. हा आपला इम्या नाही का का पाकिस्तानवाला? थांब, काय म्हणते का, दहा वेळा मिस कॉल देऊन आहे फोन करतो याला.
हॅलो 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 डोन्या भाऊ, मी इम्या बोलत आहो पाकिस्तानवरून. मी का म्हणतो, मी एक रॉकेट बनवलो का, तो रॉकेट नाही का आता मी सूर्यावर नेणार आहो. आणि मी का म्हणतो, त्या रॉकेटमध्ये मी पाणी भरून नेतो आणि सूर्यावरच आता टाकतो. साला मस्त तपन आहे का इकडं. आणि नाही का तिथे जाऊन नाही का मी घरं बांधतो आता.
अबे इम्या, का बोलत आहेस बे तू? तुझा तरी तुला समजत आहे का? साला त्या सूर्यावर नेशील राकेट, तुझीच गाण फुटेल ना. हा साला सूर्यावर पाण्यानं तो विजेल का बे? आणि तेथे घरं बांधतो म्हणतेस. हा तुझ्या अवकात तरी आहे का बे? साला आत्ताच तुझ्याजवळ पैसा नाही आहे काही, तुझ्याजवळ कटोरा असेलच आता, आणि तू पैसे मागासाठीच मला फोन केला असेल. आणि कोणता राकेट बनवलास तू? तर दिवाळीचा राकेट असेल, मोदी भाऊनं सोडलं नसेल तिथे तुझ्या घरी, तर फुसवाला राकेट असेल तुझ्याकडे नाही का? साला भिकारी कुठला.
हो का डोन्या भाऊ, मी का म्हणतो, तसे चार पाच रॉकेट बांधतो आणि नेतो तिथे आता, आणि तिथेच काश्मीर बांधतो आता मी. हा मोदी भाऊ तर मला काही दे नाही काश्मीर, हा तर तेथेच बांधतो आता मी. जमल ना? असंच विचारासाठी तुला फोन केलो होतो. सांग बरं, जमल ना?
अबे इम्या, पहिलेच भीक लागली आहे बे तुले, आणि सूर्यावर जातो म्हणतेस. हा सूर्यावर खरंच जाशील तर तू जिवंत राहशील बे? हा तुझी गांड नाही जरल का? ठेव फोन. मित्रासोबत बोलत होता साला मधातच डिस्टर्ब केला. ठेव ठेव. हा मोदी भाऊ बोला बोला. हा इम्यावर फोन केला होता ना मधातच. साला नुसते पैसे मागासाठी फोन करते ना, नुसता काश्मीर काश्मीर म्हणते. त्याला का भुरका भेटणार आहे? आणि त्या सूर्यावर जातो म्हणते. साला आधी खावाचे वांदे आहेत त्याचे, नंतर सूर्यावर जाईल का खरंच? <laughs> फोन केलं होतं ना बेटा, ठेव म्हणलो त्याला.
हो का डोन्या भाऊ? <laughs> ठीक आहे डोन्या भाऊ, ठेवतो आता मी. जय श्रीराम डोन्या भाऊ.
हो ठीक आहे मोदी भाऊ, जय श्रीराम जय श्रीराम. ठीक आहे ठीक आहे.